चित्र दिसतंय, sangurdi टीम इकडे येते.
कडक आता आपली ते एक नंबर, एक नंबर, मस्त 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 जिंकले बाय आता. माऊली म्हणली एक नंबर बोर्ड टाकलेली. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपली मॅच आहे, टुर्नामेंट आहे, sangurdi विरुद्ध कान्हेवाडी. डायरेक्ट आपण तिकडे भेटूयात. Yelwadi cricket ग्राउंड आहे आपल्या इथंच येलवाडीमध्ये.
एका बाजूने स्वर्गीय गणपत भाऊ काळे प्रतिष्ठान sangurdi त्यांच्या वर्धामध्ये
ठीक आहे, आणि आपली बाकी सगळी टीम. अक्षय, अक्षय जिंकणार ना?
श्रीनाथ क्रिकेट क्लब
हां, त्यामुळे ना पहिल्यांदा मी चालू इकडं.
या दोन मातब्बर संघांमध्ये मॅच यानंतर जे आपल्याला पाहायला भेटणार आहे.
सो पूर्ण DJ सिस्टीम,
पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक डाऊन the ball टिपला झेल आणि यानंतर ऑल आउट होतोय.
यूट्यूबवाला इथं आहे, कॅमेरामॅन, आणि इकडं आपली टीम थांबलेली आहे सगळी अख्खी.
योग्य स्वरूपात प्रतिस्पर्धी टीम आहोत.
पहिली आपली आहे ना फिल्डिंग आहे, टॉस झालेला आहे.
अतुल
हे आपले सगळे सपोर्टर आहेत, आपल्या गावातले लोक आहेत सगळे, आपल्या टीमला सपोर्ट करायला आलेले आहेत.
गोलंदाज आहे एक उदयोन्मुख समालोचक आमचे जिवलग मित्र किरण येवले सर. या किरण येवले सर
इकडे हा आपला मोहम्मद आमिर आहे, त्यासारखी बॉलिंग टाकतो हा.
आम्ही करतो मनापासून स्वागत.
एकदम त्यासारखी बॉलिंग टाकतो हा. टेनिस बॉलचे आपले कमेंटेटर आहेत.
त्याचं नाव आहे सुनील पवार. तर समोर पाहायला मिळत आहेत गोलंदाजीच्या गोलंदाजीवरती करतात सफर सवार.
शाबाश. आणि आपला पहिला बॉल आपला टाकतोय हा, गोट्या.
पहिला बॉल, हो हो, पहिला बॉल सन्मानित
शाबाश रे.
आणखीन एक बॉल पाहायला मिळाला, हातावरती लागलेला चेंडू
ओ शेट, असं run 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 out,
प्रयत्न केला, धावांची संधी, परंतु तिथे काय विकेट किपरच्या
catch catch.
कभी खुशी कभी गम, उसका नाम है शुभम. पहिला
एक नंबर कॅच रे,
त्यांचं स्वागत आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये साऊंड सिस्टीम सौजन्य ज्यांनी केलंय मयूर शेठ भद्रे देखील उपस्थित आहे.
एक नंबर.
समोरचा बॉल पाहायला मिळाला, यावेळीचा बॉल पाहायला मिळतो, क्षेत्ररक्षण पाहायला मिळाले. अडलेला
मस्त मस्त मस्त.
धावा वाचल्या याला का गोलंदाजी मार्कवरती षटक क्रमांक 2 घेऊन येत आहे अक्षय भसे मॅन फ्रॉम sangurdi.
अक्षय बसे
पहिला बॉल पाहायला मिळाला आहे शपथ. यावेळेचा बॉल पाहायला मिळाला आहे, बॉल चाललाय गॅप मध्ये, समोरच्या बाजूस लॉंग ऑन क्षेत्रामध्ये 10 runs on the account, in the account नोंदवल्या जात आहे,
शेट 4
4 1 सिंगल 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 2
स्कोर कार्ड वरती रचल्या जात आहे.
10 रन ना.
1 14 10 रन.
आणखीन एक लोड फुलटॉस बॉल, गणेश पवारची बॅट गणेश मध्ये पाहायला मिळाला आहे. पॉईंटच्या दिशेमध्ये टॅप करायचं होतं तिथे समान सुंदर प्रकारची आहे.
कॉमेंटेटर जाम भारी आहे.
अक्षय देखील कमबॅक करताय गणेश.
टेनिस बॉल मध्ये हीच मजा आहे.
यावेळेचा बॉल अगदी अगदी चांगला गावामध्ये आली आणि गावाला त्यांच्या टीमला
अरे 2 ओव्हर 17 रन.
26 रन आले, 26 रन.
ब्रेक ब्रेक होत असताना खेळाडू लढतायत, उठतायत, कारण
ह्या ओव्हरला लय रन आल्यात. किती?
26 आल्या.
26 रन आल्या.
आज स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे.
3 ओव्हर 43.
या उलट पाहिले गेले तर अक्षय वसे, शुभम वसे मित्रांनो पूर्णपणे जीव लावून आज क्रिकेटमध्ये खेळत आहेत आणि cricket खेळत असताना आज cricket जगताय.
काहीतरी आता ना चमत्कार व्हायला पाहिजे आपल्याला, विकेटी पडायला पाहिजे.
यावेळेचा सुंदर बॉल पाहायला मिळाला तिथे मात्र दोघांच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळाला आहे.
कॅच. वा,
क्षेत्राचा कालावधी आयोजित म्हणून एक गेम आली होती.
आणि निलूला ग्राउंडवर पडायची सवय आहे, बरोबर ना?
यावेळेचा बॉल इथे मात्र टॅप करण्याचा प्रयत्न राहिलाय. बॉल चाललाय सीमारेषेच्या पार, वाघांची धाड, फोडलाय पार,
ओई
लय अलीकडे बॉल ठेव.
कमलेश येवलेचा मोठा प्रहार, षटकार. कानेवाडीच्या संघाला देखील एक सुंदर व्यक्तिमत्व लाभलेलं आहे. अविनाश येवले आज देखील पाहायला मिळणार देखील आणि आज कुठेतरी दूरवरती
नाही नाही म्हणतो नाही.
माऊली भाऊंनी ना पहिल्याच बॉलला विकेट घेतलेली आहे.
जात आहे. टेनिकल आपण सुनेल असेल मॅच. हो, यावेळेचा बॉल
हो,
अरे
मित्रांनो
निलबा,
पाटील
अगदी अगदी फुलटॉस बॉल म्हणलं तर मला उचित ठरणार नाही, लो फुलटॉस म्हणावं लागतं, कारण माऊली दादांचं वर्चस्व काय आहे ना, एकदा मी देखील पाहिली होती व्हिडिओ, मॅच विनिंग मुवमेंट होती.
निलबा इथं येणार रे बघ. म्हणजे बॅटिंग सगळी या साईडला आहे त्याची. हा, इकडं या साईडला बॅटिंग आडवीच खेळतो.
घे रे आब्या, ए घे रे.
यावेळेचा ball चांगल्या
catch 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 catch.
डोक्यावून जाईन, डोक्यावून.
प्रकारचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला, टप्पा पडल्यानंतर
वड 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 वड
ते पडू झाले, बॉल देणार आहे.
झाला.
निलबा झाला.
यावेळेचा बॉल हवाई सफर, हवाई सफर, लांब लांब लांब. चांगल्या प्रकारची विकेटची सावली, फलंदाज बाद गणेश पवार
फोर पण झाली.
एक नंबर, एक नंबर, मस्त ओव्हर.
थोडासा ठिकाणी पाहिलं गेलं तर विकेट.
मायले संध्याकाळी 500 रुपये संघातर्फे.
या ठिकाणी माऊली दादांसाठी आणि संपूर्ण संघाकडनं 500 रुपयांचा कॅश प्राईज सामना झाल्यानंतर दिला जाणार आहे.
निखिल का ते षटकार गेला.
यांचं देखील स्वागत. आणखीन एक बॉल,
मस्त रे निलू, कॅच पकडला का सोडला?
फलंदाज बाद गणेश बाजू.
पकडला ना.
धरला ना, धरला ना असा.
हा,
या खेळाडूंची 2016 मध्ये यावेळेस पाहायला मिळाले, शफल झाले तिथे मात्र पाहायला मिळत आहेत.
पहिल्या इनिंगचा शेवटचा बॉल आहे. उडो नाही, नको नको उडो बाबा.
एक सिंगल येताना पाहायला मिळाले जरूर. एका सिंगलच्या साईड धावफलक मात्र खेळ या ठिकाणी संपला गेलाय. 6 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा जाऊन पोहोचतात मैदानाच्या आतमध्ये. sangurdi टीम प्लीज रिक्वेस्ट आहे, एका लाईनीमध्ये या आणि कानेवाडी संघ तुम्ही देखील एका लाईनीमध्ये जाणार. कोण बॅटिंग करणार एका लाईनीमध्ये विनंती असेल.
पहिल्या इनिंगला कान्हेवाडीने बनवले 74 रन, 75 आपल्याला जिंकायला आहे.
कानेवाडी संघ आदर्श गाव कानेवाडी, जसं तुमचं गाव आदर्श आहे त्याचप्रमाणे तुमचं देखील आदर्श बऱ्याच संघाने. मित्रांनो आपण पाहिलं, जर ही लाईनअपची सिस्टम इलेक्शनला कुठून भेटली असेल तर 18 पगड जात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये असणारी आदिवासी जात, जिथे आदिवासी प्रीमियर लीग भरली होती. एका बाजूने पहा ना किती सुंदर छायाचित्र दिसतंय. sangurdi टीम इकडे येते, पण नंतर मैदानाचा ताबा घेत असताना पाहायला मिळत आहे. कमलेश त्यांच्या पाठोपाठ गणेश पवार.
कडक.
या पटक्यानी कट होईल.
आता आपलीच आहे.
त्यानंतर नितीन, त्यानंतर सातव, मारुती,
एक नंबर, एक नंबर, मस्त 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 जिंकले बाय आता. माऊली म्हणून एक नंबर बोर्ड टाकलेली.
हल्लीच नाही सर्कल वरून बॉल कसा मारीन तो मागणं होते ना गोप्या. अरे गोप्या हल्लीच नाही जागेवरून कसा बॉल मारीन? येतात ना कव्हरला मारल्यावर.
बस धाव द्या, चला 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 चला, बॅटिंग वर फोकस करा आता.
लयमध्ये होता तो.
त्याला काय बोलू नका, चुकी तुमची, चुकी तुमची, त्याला मध्ये यायचं होतं तुम्ही.
अरे पण ते कॅच घेतोय ना बाहेर, नाही तर कसं तोंड
लय जोरात पळत आलता.
काय होते, कर्ज होईल थोडं, किसनाला एक गुड घेऊन देऊ. कर्ज.
अरे तो लय जोरात पळत आला.
किसनं देऊ का?
तुला किती वेळा सांगितलंय बोलावं येताना हळू येत जा जरा. अरे काय नाही झाला, सरळ सरळ बॉल गेला.
पाहायला मिळतोय बॅटिंग टीम. चला काय पहिल्या षटकाच्या सुरुवातीस थोडंसं मात्र हातामध्ये
एकाला आहे ना माग शुभम पैकी एक निल्यान तू जा आणि शुभमला माग राहू दे.
नंतर
पॉवर प्ले चालू करा.
ड्रिंकिंग वॉटर
ओपनर आहे आपला हा.
75 विने.
होपसो 6 बॉल 6 षटकार मारला.
सिंगल डबल चालू ठेवा फक्त, काही होत नाही.
शाबास, चला.
तो नंतर अनेक अनेक मोठमोठ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा देखील त्या गावामध्ये समावेश आहे. आणि कानेवाडीचा निम्मा हात म्हणजे sangurdi आहे. तुम्ही पाहिलं धावफलकावरती एक रन. मॅच रंगली. अजूनही पाहिलं गेलं तर 74 धावांची गरज राहिली ती.
दोन होत्या, दोन होत्या.
बॉल पाहायला मिळाला. हो,
हो, शाबास, एक नंबर, एक गोट षटकार मारलाय.
thank you त्यांच्या वतीने या स्पर्धेमध्ये ग्राउंड सौजन्य.
जाऊ दे, आता डबल षटकार होईल.
नको आता सिंगल घे, सिंगल काढणार आहे. बॉल जर टप्प्यात असेल तर घ्या ना.
शाबास,
आणखीन एक, परंतु तिथे काय सार्थक वेळ, नाईस कट, फलंदाज बाद.
शेट.
Thank you.
Ball हे नाही झाला, मिडलला व्यवस्थित झाला, मिडलला झाला व्यवस्थित.
सन्माननीय गणेशदादा गाडे उद्योजक, पैलवान मयूर शेठ भोसले उद्योजक आणि तानाजीभाऊ भोसले यांच्या वतीने या स्पर्धेसाठी साऊंड सौजन्य लाभलं गेले.
आत्ता ते विकेट पडले आपले निलू भाऊचे.
यावेळेचा बॉल पाठवलाय मात्र तिथे मात्र पाहायला मिळतोय सुंदर फटका, एक मॅक्झिमम स्ट्रोक, चेंडू
गेला गेला गेला, 4 4 4 4.
भारी अनिल बा.
जातोय सीमा. कोण आहे दादा?
शुभम.
शुभम. नवीन बॅटर्स पाहायला यावेळेचा बॉल पाहायला मिळाला, पूर्णपणे थांबवून.
मस्त नेलू.
Thank you Rizwe, thank you.
अरे लय थोडं वाचलंय, थोडी हाईट.
परंतु आता टॉस करण्यासाठी या. यावेळेचा बॉल फटका मैदानाच्या आतमध्ये फसला गेलाय. क्षेत्ररक्षक डाऊन the ball, Pratik Duse caught and bowled, फलंदाज बाद.
काय बॉल मारतोय Shubham.
यावेळेस आणखीन एक बॉल पाहिला.
हो, मी आईचे.
यावेळेचा बॉल इथे मात्र फटका तिथे मैदानाच्या आतमध्ये सुंदर आहे. वाह, यावेळेचा बॉल बॅटची कडा घेऊन बॅकवर्ड क्षेत्रामध्ये. यावेळेचा बॉल आणखीन एक बॉल होता चांगला मैदानाच्या आतमध्ये, तिथे गोलंदाज. हो, यावेळेस पहा स्विचिंग करण्याचा प्रयत्न राहिला, बॉल चाललाय तिथे क्षेत्ररक्षक तयार आहे, एकच सिंगल मिळणार आहे.
अरे दुसरे दोन रन आहे तेड्या, स्टार्टच नाही घेत पहिले रनला.
आपण पाहतोय मित्रांनो, प्रयत्न हे करावेच लागतात. आयुष्य असो या खेळ असो, आयुष्य असो वा खेळ असो, त्या खेळामध्ये जर तुम्ही जिंकलात ना
मिडल व्हायला भारी याला.
20-25 जणांची
आणि किंवा हरलात ना तर समोरचा प्रतिस्पर्धी संघ देखील म्हणला पाहिजे हा खेळ माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण होता.
नाही सुटीता कॅच, Catch नाही सुटीता.
बबलू पवार डाऊन the ball. यावेळेचा बॉल इथे देखील फटका खेळला गेला, तिथे काय वर्ष इथून देखील होऊ शकतो, कारण हे येलवाडीचं मैदान आहे.
4 विकेट पडल्यात आपल्या.
यावेळेचा बॉल हवाई सफर, हवाई यात्रा, तिथे मात्र अविनाश शेवले डाऊन the ball.
नाही होत, नाही होत, दोन घ्या, पळून घ्या, नाही होत.
मी देखील 100% देणार, मी देखील कमी नाहीये, माझ्याकडे देखील. हो, यावेळेचा बॉल इथे मात्र आहे, धावा बनवाव्या लागणार आहे. यावेळेचा चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये समोरच्या बाजूस खेळायचा, तिथे मात्र क्षेत्ररक्षक तयार आहे गणेश. यावेळेचा सुंदर बॉल मैदानाच्या आतमध्ये पॉईंटच्या दिशेमध्ये चेंडू चाललाय, Seema रेषा तब्बल 35 धावांची गरज.
शॉट मारला ना, 4. Not bad, not bad.
यावेळेस काय दांडी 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 दांडी.
कोणत्या बॉलला रिवर्स खेळतोय गेला.
यावेळेस देखील मारुती भाऊ दरोडे.
जवळपास संपल्या, विषय संपला, जमा आहे.
याच्यामुळे मॅच गेली. हा भांगार मैं त्या करेंगा तुमच्या याची काय.
समीर सागर पवार यांच्या
शेवटची विकेट आहे,
चला जगा दाराचा टाइम होत चालला आपला.
बाजूने ट्राय होतं ते जमा होईल.
लय रन पाहिजे अजून.
चला दाराचा टाइम झाला आता.
पण आता छत्री काउंट झाली गोलंदाजी आणि तीनही क्लीन बॉल आहे.
पैसे तुला
समाप्तीनंतर मारुती दरवडे,
गेली.
मोहम्मद शमी.
मला वाटतंय आता काही कालावधीपूर्वी झाले होते कानेवाडीच्या मैदानावरती, जांभवडीचं मैदान, शिंदेचं मैदान,
मोहम्मद आमिर.
भैया
हार के बाद जीत है.
गोलंदाजी पाहायला मिळाली आहे जरूर, परंतु sangurdi अजून देखील बॉल शिल्लक आहे.
हा कॅचेस मॅचेस. तिसरी ओव्हर फक्त आपली हे गेली, तिसरी ओव्हर नसती ना गेली.
6 चेंडू 31 धावा. कोण ठोकणार इथे? 6 ते 5 शेवटपर्यंत झुंज देणं गरजेचं आहे. छत्रपती शिवरायांची तळपती तलवार हा गेलाय षटकार. सामना जिंकवून दिला तर सन्माननीय निखिल बसे 1000 रुपये. एक मॅच हरली म्हणून कोणी कधी फकीर होत नसतो. आयुष्यात एक मॅच जिंकली म्हणून कधी कधी सिकंदर होत नसतो. लक्षात ठेवा, सूर्य हा सूर्याच्या जागी चमकत असतो आणि चंद्र हा चंद्राच्या जागी चमकत असतो. ती फक्त वेळ असते आणि वेळ खूप महत्वाची असते. Importance in the time. वेळेला महत्व दिलं ना आज तुम्हाला पाहायला मिळाले नाही. त्यामुळे माऊली दादांची देखील चांगली बॅटिंग राहिली आहे.
दोन बॉल गेले, तुला तेच सांगतोय ना, दुसरा बॉल तुला आवाज देऊन इकडे सांगतोय गोपाळ बॉल आपट.
जोडली नाती आणि हजारो नाती आज sangurdi संघाकडे जर पाहिले गेले तर धावा बनवावा लागणार आहे.
नाही लय इथं फायनल झाली भाऊ. होय, इंडिया ऑस्ट्रेलिया फायनल झाली.
धावफलकाकडे घेऊन जाईल. धावफलका आपल्याला पाहायला मिळाला.
जाऊ द्या, चालायचं.
हो, यावेळेस काय माऊली दादांच्या बॅटमधनं हल्ला. रुपेश कडलक राहतात.
थोडक्यात मॅच गेले आपले, पण ठीक आहे, असो,
झालेल्या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा किताब देखील आपण देणार आहोत.
जिंकू आपण परत एकदा, काय विषय नाही.
तर झालेल्या सामन्याचा एक मॅच जिंकली म्हणून कोणी कधी हरवून जाऊ नका. लक्षात ठेवा, वेळ जाऊ द्या.
याच्या आधीचा बॉल लागाय बोला.
दिनेश दादा, दिनेश दादा मॅन ऑफ the match देण्यासाठी आम्ही विनंती करू. एका लाईनीमध्ये दाखल होताना पाहायला मिळाली आहे जरूर. काय होणार आज जो जिंकणार या मॅच मध्ये दुसऱ्या फेरीमध्ये?
मित्रांनो, हार जीत होत असते. आपला संघ हारला आज, बट ठीक आहे, पुढच्या वेळेला आपण जिंकू नक्की. होतात काही चुका किंवा काही असतं, ठीक आहे, झालं गेलं गंगेला मिळालं. पुढच्या मॅची बघूयात आपण, ठीक आहे. खचून नाही जायचं कोणी, परत लढायचं, ठीक आहे, परत आपण जिंकणार. असं पण खूप छान मॅच झाली, सगळे चांगले खेळले, well played boys, played well. <laughs> ही आपली टुर्नामेंट ची मॅच पहिली मॅच होती जी मी स्वतः जाऊन स्वतः बघितली होती, ठीक आहे. छान एक्सपिरियन्स होता आणि तो तुमच्याशी शेअर करतो आहे मी. आणि आपला नेक्स्ट जो ब्लॉग येणार आहे तो आपला साल्हेर सलोटा बागलान रेंज ट्रेकचा ब्लॉग असणार आहे, ठीक आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.